गणपतीच्या रस्त्याची साफसफाई करायची, अजून कोण आला नाही आहे. मी तरी करतो.
आजा
अजा
चल.
अरे आब्या ये, त्या खोत्याच्या काय नातीनीच पाठवायचं आणलास की साफसफाई कर?
हम्म
अरे काय मी कपडे घातलं
ते कसं ऊन जास्त आहे ना रे, मी तुला माहिती आहे फ्लॉरिडला हँडसम आहे सध्या मी, त्याच्यामुळे कसं रे मी आणि साफसफाई करा.
तू ग ग ग याला
आणि ह्या कुठं आहे? नानू खाई आहे.
नान काय माहित
आला आला आला.
काय साफसफाई केला.
हा
नानू म्हणजे काय हलवत आलास की?
ए माझ जरा झोप आले, मी बा घरी चाललोय.
झोप काय झोप, तसं साफ कोण करणार इथं?
तर तुम्ही दोघांनी काय तात्याला घ्यावा,
गणपतीला सांग उचला ये, जड झालाय हात लावाय.
हा हात लावा ये ह्या याला. मी तर फार अँड हँडसम लावून आलो आहे.
तेव्हा मी तात्याच बोललो.
तास ह्या करा छत्री घेऊन,
ए चल त्या आईला घराशी जा कोयते घेऊन ये, कोयते घेऊन ये जा नानू चल.
दोन पोरी बॅकअपला ठेवून आलो इथं. काय मग आणलाय मी, माझे आणले.
ए आम्ही पुढे होता तिकडे, कोयते घेऊन ये
हा तू कोयती घेऊन ये.
हा मी येतो कोयती.
त्या पाराजवळ भेट.
हा हा
ए चल चल चल.
बस बस झोप आली. करा काय तर दोघांनी साफ तिकडं.
अरे नानू नानू आईला
काय करतोय काय?
आणजा आणजा कोयते आणजा कोयते आणजा.
जातो जातो आता जातो.
ते गणपती साफसफाई करायची रस्त्यावर.
काय झाला काय?
ज्या आईला चल तिकडे. बास बास.
मी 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 काय बोलता माहिती आहे, तात्या खोताचा सांगून येता मी, त्याच्यामुळे तू जा पुढे, मी सांगून येता.
काय हा
टेम्पोचा पण बोलायचा आहे ना.
होय होय, ती घाण तिकडे टाकायला लागेल ना तोडलेली.
बरोबर,
तुझी बैलात ना अभि ते घराशी घेऊन जा. आमच्या खालच्या त्या कुंभियातल्या शेत खाताय सगळी.
खाऊ दे तेवढा काय त्याच्यात.
खाऊन दे.
प्रेमलो ए तात्या प्रेमलो तात्या आला, तात्या आला, तात्या
अरे वा,
ओ तात्या
अरे ये हा बस बस बस.
प्रेमलो.
मी काय म्हणतो, त्या माझ्या भाच्याच्या नातीला त्यासनी बघायला आलास की एवढा पावडर बिवडर लावून?
तात्या मी हिरो आहे सध्या वाढत, माहिती आहे ना.
हा चॉकलेट बाहेर आहेस ना तू?
मी मी काय तामोर दे, मी काय बोलतो माहिती आहे, पोरी बिरचं पाठवाय का मी आजा वाटतो तुम्हाला.
हा
मी काय बोलतो, त्या सगळ्या वाडीतल्या पोरांनी ना ते आपली गणपतीची पांदल बघा, पांदल मधली त्या नदीच्या इथल्याने सगळा त्या सगळा साफ करायचा.
हा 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 हा
कसं गणपती येत नाहीत ना नीट, तर साफ करायचा आहे आज, म्हणून तुम्हाला सांगायला आलो मी.
अरे वा वा. अभ्या काय माहितीये काय, आजकालची पोरा सगळी मोबाईलवरची आणि घरात टाइमपास करतात.
हम्म हम्म होय होय बरोबर
पण तुम्ही जो विचार केलाय गणपतीबद्दल, गणपती बाप्पाबद्दल, लय चांगला विचार केला बाय.
बरोबर ता बरोबर. मुंबईकरांनी पण काल आम्ही मिटिंग झाली होती ना फोनावर, तेव्हा सगळा झाला ह्या.
हा हा
आम्ही बोलला, आजाने मी बसला होता ना नानूनी, आम्ही बसला, आम्ही बोलला की सगळा करताव आम्ही.
हा बाबा माझी साथ आहे तुम्हासनी पाठीशी.
Thank you thank you. <laughs>
तुम्ही जाऊन पांढरा साफ करा, मी येता नंतर बघाय.
तुम्ही फक्त त्या बंडाच्या टेम्पो सांगा संध्याकाळी सगळं आम्ही वालू काढली ना ते ह्याच्या नदीतली तिथं बाहेर काढाय.
हा सांगता सांगता. हा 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 वालूच्या बापसान ठेवला ना वालू.
चालेल. वालू म्हणजे खडी त्यातली त्या नदीतली.
खडी हा खडी म्हण खडी म्हण.
हा त्या संध्याकाळी सांगा मी जातो.
हा हा चालेल.
यर्दन्नी दिसाली करतन्नी लासाली कानानु
तू माझ्या नातीसनी कटवणारच वाटता.
करसन्नी लाजारू सानानु युद्धानु खोताची ना रूपा बरेच दिवसांत दिसली गो वाच वाताच कसला मी घाबरताय. जबरदस्त जबरदस्त असाच राहा, अशीच राहा मस्त जबरदस्त.
ए, ए, अभि, हे ते वाट साफसफाई करायला सांगितली तू गेले कुठे?
सनसनी सारू करसनी रासारो याला मी पुष्पा गो माझी श्रीवल्ली सारखी गो युद्धानु जे चालू प्रेम लो.
आई तुला वाट साफ करायला सांगितलं, तू खोतींची नातीन काय बघतोस रे? अरे नागडा करून मारतील तुला यायला. चल.
अरे जरा दोन मिनिटं बघतो.
अरे चल याला तर बघितला ना जीव काढेल तुझा. काय घाबरत?
वाट साफ काय जाऊ की नको? आमचा गणपती तर दीड दिवसाचा आहे. जातो, नाही गेलो तर परत हे पोरं आहेत ना माझ्याकडे कोण येणार नाही.
सन्नी सारू वर सन्नी राजारू
दोन्ही पण पाय हाडून टाकी ना अभि. साफ कर ना कशा. गेल्या वर्षी गणपतीला किती प्रॉब्लेम झाला येताना इकडनं,
हा वर्षा बा सगळा साप
आणि एक गणपती आपल्या वाडीत मोठा आहे तो आला पाहिजे इकडनं परमांचा.
मोठा सांगितला नाही आहे परबांचा सगळा साप.
पण यंदा आमची वर्षावळ नाही आहे, काकाची वर्षावळ आहे.
मग काकाच्या काय आला?
मग तरी पण साफसफाई करायला आलोय मी.
अरे मेले नू काकाचा आणि तुझा गणपती एकच ना?
होय
मग अरे ह्या वर्षावल्या आधीपासून आलेल्या आहेत कल्ला, त्या आता आपल्या पिढींना या सगळ्या काढाय पाहिजे. या वर्षावलीमुळे काय होतं माहिती आहे, भांडणं होतात. अरे गणपती सगळ्यांचा एकच ना.
होय एक
मग काकाची वर्षावली ह्याची वर्षावल सांगतस ती.
जाता मी त्यास पण जरा बरा वाटेल. मग
मग काकास पण बरा वाटेल, तू जरा काम करतायस पुतण्या माझा.
जा बघ काय करताय बघ, लहान आहे अजून काय.
या नानू दुर्वा काढायला शित मला सरबरीत.
चल ये ते घाण तरी उचल मध्ये पायात ये. ए अभि गेला तो.
अरे मी आलो रे, मुठून आलो मुठून.
हा जा मुतून ये. नानू साफ कर.
हा चालतं. हे अजय, यावर्षी मी पप्पांना सांगितलंय नवीन पडदे, नवीन लाइटिंग घ्यायचे, सगळं नवीन, घराला कलर बिलर काढायचा आहे.
हा का म्हणतोय? अरे नानू तुझा बापू जातो टाल मातीत, असे कितीशे पैसे भेटणार त्यात? अरे तू जेव्हा लागशील ना कामात तेव्हा काय तर कर, पडदे घे, लाइटिंग घे, सगळा कर. त्यात जास्त व्यापवू नको याला.
बरोबर आहे.
अरे साध्या पद्धतीत केल्यास तरी चालेल. अरे तेव्हाच्या जमान्यात ना, अरे गणपतीचं डेकोरेशन ना ते ह्याच्याप्रमाणे करायचे. तेव्हा फळे भेटायचे, फळे चारशे फळे आहेत आपल्या कोकणात, रानफळं, ते त्याने सजवायचं माहितीये तू?
नाही
मग माझ्या आजोबा सांगायचे तेव्हा आम्ही असं असं गणपती सजवायचं म्हणून रानफळ्याने सगळ्या भाज्या बिज्या लावून गणपती सजवायचं डेकोरेशन.
सगळं
आणि आता आपण लाइटिंग फिटिंग काढला वाय.
गेल्या वर्षी त्या अभिकडे बघितलं होते म्हणून मी पण सांगते पप्पा.
होय काय का अभि त्यातलाच आहे, त्या बापसाच्या मानेवर बसता. ए चल मुत्त किती वल हा ये चल साफ कर व्यवस्थित.
आलो आलो सारी बन बन
ए गप गप काम कर याला.
मी काय बोलतो माहिती आहे, ह्या वर्षी ना मी सगळ्यात वाडीत ना मोठा गणपती नाही.
काय
तुमचा गणपती लहान आहे, माझा गणपती मोठा सांगितला पेंटर.
ए गणपती लहान असू दे नाही मोठा असू दे, मनापासून श्रद्धा करणे हे महत्वाचं आहे, समजलं ना? त्या मनोभावने सेवा करा. लहान गणपती मोठा गणपती सांगताय. तुझा के केवढा आहे नशीब गप्पनी काम कर.
आमचं पण एवढाच आहे. ए आमच्यासारखी सेवा कोणच नाही करत तुमचं.
श्रद्धा पाहिजे रे गणपती. आणि आपली महत्वाची म्हणजे त्याची पूजा आरती मोठे सांगताय.
आम्हाला मोठी सांगताय.
हे पाऊस आला चल पळ पळ.
पाऊस आला, पाऊस आला, इकडे झाडाखाली झाला.
अरे ये मी आलास ये. ओ अभ्या अभ्या खय रे पोरांनो बागे हा आलोय, चहा घेऊन आलोय.
सारू साला रे रे सारू रे रे रे
खय पोरांनो तात्या आला. अरे मात काय कन्नड मध्ये शिव्या घालतस की काय?
तात्या तेव्हा सगळा केला.
हा अरे वा वा आई गे तोंडावर मारायची
अरे सॉरी सॉरी, अरे आजा गेलाय तिकडं फ्यूज जोडाय.
तू झाडा गेलाय.
हो हो, त्या गणपतीचं तिकडं ह्याचं वाडे आणला नाहीत ना, काय आणला?
अरे बापरे, चला या या चहा पिया चहा आणला.
ओ तात्या बटर आणला काय?
आणला हाताने
ओ तात्यानू,
ये ये.
जाऊ मी पण आलो का?
अरे क्लासला नाही काय गेलास?
ना हो.
ये ये
आलो. काय खाता हो?
चहा पिता ये.
आलो आलो.
लय पुढे बोलायला लागलाय
तात्या मस्करी केला हो.
पोरा. मी जातो.
तात्यानू जावा हा चौकात.
माझ्या बायकोचं नाव काय दा? पार्वती. पार्वती माझ चेत कडल.
पार्वतीच सांगा चिकन आणि भाकरी करा, पोरं येणार.
पार्वती काकी म्हण, काकी म्हण, पार्वती म्हणता.
ना ना ना
या पोच बघ काय वाढली याची.
नाही हो का मग काके सांगा ना भाकरी आणि चिकन बनव.
अरे लायकीचा पोर नाही या. यास काय समजतं काय मोठा बिटा? शिकव जरा दोन गोष्टी यात. ए तुम्ही साफ करा, मी जाता.
हा
हा
जा.
हा पाठवता दिसला तर, नाही तर तू बोलवत्यास.
हा हा तो चाय तात्यानं आणला, आता सगळा हुंदरवूया.
ए माझ चहा ठेवला काय?
हा चाय ख तात्या न्याला बटर बिटर की नाही रे?
तुझ्या वाटीचे बटर मात दिलं ना तात्या.
ता नानूक पाहिलं खाल्ला.
तात्यास काय दोन मिनिटं काय थांबवत नाही?
थांबा थांबायचा ना, तू तिकडे पूजा लावाय गेलो होतोस महाराज.
तू काम टाकून ते तिकडे गेलस माराय.
हो
अरे माल बोलवतात ना रे, अशा गोष्टी. इलेक्ट्रिशियन आहे ना गावात.
इलेक्ट्रिशियन सगळ्याची रात्री लाईटनी फक्त नको जाऊ दे.
लाईटी फक्त चालू झाले बस झाले.
मी काय म्हणतो अभि, पाणी कमी वाटतंय माल, आपण त्या नदीत भंडारा टाकूया, बांध घालूया चल तिकडच्या वरच्याच्यात, कारण गणपती विसर्जन व्यवस्थित झाला पाहिजे.
हो ह्या आता बऱ्यापैकी झाले आपली बाग वाडी, ही काय वाडी आता स्टार्ट होईल आपली, मोठा तर येईल सगळं.
झाले साफ सफाई. अरे गणपती मोठा मोठा येईल.
ह्या काय
आता चार माणसं पण आरामात जातील.
होय काय
साफ झाला, चला
चल अरे मी आलो खात ना, चल लवकर.
तुला मानस
खरे खाईना आला या. अरे नदी आपली किती लांब आहे माहितीये ना बंधाराचा.
काय तिकडे डुबं?
गणपती विसर्जनचा बाण टाकाय नको. चला या.
मग काय आंघोळ दादाची
होय होय.
अरे बघ कसा मारताय बघ तो.
रात्रीच्या कधी येणार ना ती? अरे गाड चेसरी माझी.
चल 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 चल.
चल चल, उदा झालीच आहे माझी.
हो, झाली तर आता आणि काय तर राहून दे आता
अरे गणपतीसाठी काय पण चला. चल चल. हे व्यवस्थित आहे, व्यवस्थित पाणी आणला पाहिजे. गणपतीसाठी पाणी कमी पडला नाही पाहिजे.
अरे अजून चार काट्या लागतील हा?
तात्या ना टाकला.
अजून चार काट्या पाहिजेत बघ.
हा बघ, हे तर चार खोम खोमतूया आणि चार खोम, चार आण, दुसरे आण.
हा
हा पटकन पटकन घे. उलटी कर.
मी काय म्हणतो अजून आणतो.
दगड मार, दगड मार अभि. हा दगड आजा तोड रे लवकर.
अरे होय होय. हा काय घेईल आलाय ना अशी आडवी लावलो.
हा हा झाड आडवी ठेव.
हा देवा
हा थांबली थांबले झाड थांबले.
बंधारा गेला काय?
हा बघ इथे लावला ना तर हाय ना बघ.
ए मी काय म्हणतो तुम्ही दगडी तरी टाका, मी आलो, चिवी घेऊन आलो.
हा बांधा ठोकूया गणपतीसाठी, बांधा ठोकूया.
हा बघ, हा बघ इथे राहत आहे बघ.
आजी असं रानटेचा गेला नको. सैयारा तू तो बिगड़ा हुआ है, मौसम जरा सा रूठा हुआ है, सैयारा तू.
आलो. हे आलो का झाला का तू? हे सैयारा
अरे अंड्याच्या झाला का तू? बस ग. काय झाला काय?
पहिलीतल्या आयटमची आठवण आली.
गेले दहावीत मेल्या उत्तरातच आठवायचे ना, पहिलीतल्या आयटमची आठवण येत आहे. मी याला सैयारा फॅन्ड्री असू फॅन्ड्री. मी येलस बस इथे.
पहिलीचा प्रेम आहे माझा.
सैयारा सुद्धी आलो मी.
अरे नानू
अभ्या खय आहेस रे?
हो तात्या यावा यावा.
अभ्या अरे खय आहेस पोरा?
हा काका इथो त्याला आणू गेला गेला फॅक्टरी का काहीतरी माराय.
अरे बंधारा घातला हो काय?
हा
अरे केला हो काय बंधारा रे?
केला केला नानू गेला भेकऱ्यावर का?
चप्पल पण नाही घातली नदीत यायचा म्हणून.
तात्या गणपती सापडला माझ.
अरे दगड आहे का धुल्याचा बंधारा कर, मी पण जरा मदत करता तुम्हाला.
यावा यावा यावा.
बंधारा आलाय. हा इकडे दगडी लावल्या ना रे.
इथे लग्न लावायचे आहेत, पक्याने येत आहेत.
हा हा येऊ दे येऊ दे.
तात्या आहेत ना?
हा हाय हाय, जरा जरा पाण्यात जरा इथे दगड राहता काय बघतो.
हम्म. चालेल चालेल, आणि त्या पक्क्याने येत आहेत.
हा हा घे घे.
सैयारा तू तो बदला हुआ है, मौसम जरा सा रूठा हुआ है, सैयारा तू तो बिगड़ा हुआ है, मौसम जरा सा रूठा हुआ है, बिगड़ा हुआ है, मौसम जरा सा रूठा बिगड़ा हुआ है, मौसम जरा सा रूठा हुआ है, सैयारा तू तो बिगड़ा हुआ है, मौसम जरा सा रूठा हुआ है.